महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
ग्रुप ग्रामपंचायत वाडगाव आणि बापदेव सामाजिक सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित एस एस सी इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा पूर्व मार्गदर्शन शिबिर दोन हजार पंचवीस वाडगाव येथे उत्साहात पार पडले. हे शिबिर रविवार तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठ ते साडेपाच वाजताच्या वेळेत राजीप शाळा वाडगाव येथे घेण्यात आले. शिबिरामध्ये विविध विषयातील तज्ज्ञ शिक्षकांनी विद्यार्थ्यांना अभ्यासाची प्रभावी पद्धत, प्रश्नपत्रिकेची बांधणी, वेळेचे नियोजन तसंच गुणांमध्ये वाढीच्या रणनीती याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. विशेष मार्गदर्शन के डी पाटील सरांनी देऊन विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण केला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना येणाऱ्या बोर्ड परीक्षेसाठी अधिक सक्षम तयारी करता आली. मार्गदर्शक शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे आयोजकांच्या वतीनं हार्दिक स्वागत करण्यात आले. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सहकार्य करणाऱ्या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचे आणि वाडगावचे उपसरपंच जयद्र भगत यांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.